नमस्कार. बर, तुमच्याकडे डोकं आहे का? नक्की काम करते का? बघू काम करते का त्या. 99% लोकांना तर येतच नाही याचं उत्तर. तुम्हाला येते का बघू. हा, वाचण्यात आणि लिहिण्यात दोन्ही ठिकाणी असते माझे काम. वाचण्यात आणि लिहिण्यात दोन्ही ठिकाणी असते माझे काम. मी नाही कागद, मी नाही पेन, सांगा काय आहे माझे नाव? दिमाग. डोळे. डोळ्याचं लिहिण्यात काय काम असतं? वाचण्यात ठीक आहे, लिहिण्यात काय? हा, हात. बर, परती एक वस्तू आहे. आळी. आळी, आळी वस्तू आहे, वस्तू. वही नाही. वही त्याच्यात सांगितलं ना, वही नाही, पेन नाही, म्हणजे पुस्तक बी नाही. सांगा. बरेच म्हातारे म्हातारे माणसं घालतात पा, त्याला वाचायचं असलं की ते लावतात. काय? चष्मा. शाबास. पांढरे माझे पातेले. पातेलं माहिती आहे ना? पातेलं म्हणजे काय? भगुन. काय? पांढरे माझे पातेले, त्यात ठेवला पिवळा भात. पांढरे माझे पातेले, त्यात ठेवला पिवळा भात. ओळखेल मला जो कोणी, त्याच्या कमरेत घाला लाथ. लाथ. हा, अरे बाप, हे का सेकंदातच ओळखलं. कस काय? कस काय? पांढरा टप्पर असते, तिच्यामध्ये काय असते? पिवळा बलक असते की नाही?
बल्क.
ठीक आहे, चला, लय सोपं होतं तुमच्यासाठी. हा, चला आता पुढचं एक कोड आहे बघा. एक कपिला गाय, एक कपिला गाय आहे, तिला लोखंडी पाय आहे, तिला राजा बोंबलत जातो पण ती थांबत नाही. सांगा कोण? एक आहे कपिला गाय, तिला आहेत लोखंडी पाय, राजा बोंबलत जातो पण ती थांबत नाही. सांगा. घोडा. घोडा नाही. घोड्याला लोखंडी पाय असतात का? टेबल. टेबल कसं राहील? टेबल धावत जातो का? रेल्वे. शाबास. काय उत्तर आहे? रेल्वेला कसे पाय असतात? लोखंडी पाय असतात. Very good. चला, क्लॅप्स क्लॅप्स.
Being Guru Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.